बाई माणूस आहे कुठे जाऊन बसलाय, त्या जनावरांची काळजी नाही त्यांना. पाणी बिणी दाखवायचं, चारा पाणी टाकायचं का नाही. त्या फिंदाड्या कुठे गेल्या काय माहिती, आरवला घेऊन गेल्या सगळं. बाई शेणाने उचललं वाटतं, किती घाण पडला आवरायचा. हा हा हे काय नाही तर मग शेण चिडवले. अगं पे ना नखऱ्याचे ते गाय ना असं करून ठेवलं ना पक्या लाडक्या, त्यांच्या हातानेच पाणी प्यायचं राहतं यांना. अगं पे, मला काम पडले घरामध्ये लागन तेवढे. तुला नाही प्यायचं घे, तिला देते थांब. चल ग बाई तू पी, फुसफुस करू नको ना बाई. आता काय करा, हे दोन्ही गाय पाणी पिईना. हे माणूस आहे ना गावात जाताना पाणी दाखवून गेला असं, म्हणून पाणी पिईना हे गाय. नका पिऊ माझं काय.
गंगा, आपण रिंगण रिंगण खेळू ना. हा चल, मी रिंगण पाडते. सरक बाजूला. तुला येतं ना खेळता रिंगण रिंगण?
हा येतो थोडं थोडं.
हो बाई. तळ्यात म्हणलं का आतमध्ये जायचं, मळ्यात म्हणलं का बाहेर उडी मारायचं?
अय फिंद्रायनो, घरात काय काम नाही पडले का?
तळ्यात
इडे येऊन खेळू राहिले.
खेळतो ना, खेळू दे ना आता.
तो तो जास्त बोलत होती का?
मार, मलाच मार, मलाच मार.
हा हा जास्त बोलत होती का? तुला भांडे कसं लावले होते ना मी? हा इकडे काय आली तू खेळायला मला सांग. का ग तू मोठी आहे ना, तू लगेच तिच्यासारखी होती का लगेच? हा नीट वागायला काय होतं तुला? हा
अगं पण मी सगळं आवरलं तर होतं.
काय आवरलं तो घरात? झाडू नीट मारलं का तो?
मारला.
हा पुसून घेतलं का घर?
हा पुसलं.
हा तिला भांडे कसे लावले ते भांडे का नाही घासले तुला?
घसले ना मी.
कुठं घासले भांडे? ते चहा पाण्याचे भांडे कसे काय किचन?
मग ते चहा पाण्याचे राहिले, जेवणाचे घसले ना मी.
ग लाजा वाटू दे थोडस तुम्हाला. हा तिचं खेळ खेळ धरलाय. हा दिवाळीचा मॅडमने अभ्यास दिला एवढा, तो नाही केला. हा
केला मी, मीच नाही केला.
मी केला, मीच नाही केला.
चला बरं दोघीच्या वया दाखवा मला मग. हा नाले काय किती खोटं बोला ते, किती खोटं बोला ते.
मारती.
हा ते भांडे का नाही घासले मला तेवढं सांगा आता तू.
मला जेवणाचे दिलते, नीला चहा पाण्याचे दिलते, चहा पाण्याचे नाही घसले मी, जेवणाचे घसले.
हा का भांड्यामध्ये लगेच कॉम्पिटिशन का?
हा
हा
तूच दिलत.
कानाखालीच मारेन जास्त वाढव बोलली तर.
अगं मम्मी, आम्ही 5 मिनिटं खेळतो ना.
का ग हे गंगे, तर बाप कुठे गेलाय?
हा काय माहिती.
तर बापाला काळजी नाही, तुम्हाला काळजी नाही का ग? हा वा पटकन घरी.
5 मिनिटं खेळू दे. अगं आई, तुला त्या शांत आजीने बोलवलं होतं.
शांत आजीने बोलवले, तुम्ही वा घरी, मी आले जाऊन, काय काम आहे पाहते मी.
हा हा जा.
वा लवकर घरी, भांडे घासून टाका तेवढे.
हा जातो जातो जाय. हा जाय जातो जाय. आपण खेळू 5 मिनिटं. चल, आपलं रिंगण रिंगण खेळत होतं ना आपण. हा
तळ्यात मळ्यात
अगं तळ्यात म्हणलं मी का मध्ये उडी मारायची, मळ्यात म्हणलं का बाहेर उडी मारायची. हा? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. चल आता आपण बी घरचे काम करू. चल चल, परत मग मी गागं लागते.
चला आता बाचीला सायकल आणली. बरं सायकल लय महागाच्या झाल्या आता हो. पहिले सायकली काय 700 न 800 न 1000 रुपयाचंच भेटायचं. अहो ही सायकल 12,000ची हो. पाय बा काय काय आता महागाई होईल काला याचा भरोसाच नाही राहिला. अरे गर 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 यमुनेचं पाणी बदला उडा उडी ग, दे रे काना दे रे दे आमची लुगडिया, दे रे काना दे रे दे आमची लुगडिया.
आईला कोणाचा आवाज येऊ राहिला बा? ओळखीचा वाटू राहिला आवाज. कोण आहे पावा तरी. आईला आता पिनू दिसतोय. काय पिनू,
काय नाही आलो.
बहिणी का आले काय?
हा बहिणी का आलो आणि बाचीला सायकल घ्यायची होती दिवाळीला.
हा हा का?
हे काय चांगली ना, पाहून घेऊ.
हा आईला भारी आहे. हा मग भारी आहे ना. हा कितीला पडली?
ही 12,000.
काय बोलतो या बाबा, काय किमती झाले?
हा ना.
हा
अहो किमती पाहिल्या का एवढ्या होत्या त्या आपल्या आपल्या टायमाला किती किमती कमी होत.
अहो मी 600 रुपयाला माझ्या वडिलांनी घेऊन दिली होती मला ॲटलसची सायकल.
हा का? अरे ही पाय 12,000ला बसली बा.
काय कुठचे कुठं भाव झाले.
अरे भाऊ म्हणजे आता विचार करायची जोगती गोष्ट आहे ना रे.
आईला मी तर चाटच झालो 12,000 म्हटल्यावर.
हा मग ये ना रनिंगची सायकल.
रनिंगची का?
या बा इकडं पाणी बोतल अटकीत या बा.
हा गिअरची वाटत आहे ना?
हा गिअरची मस्त आहे.
हा मस्त आहे. ते मी उचलला पाणी देत होतो, म्हटलं कोणाचा आवाज येऊ राहिलाय बा, म्हटलं ओळखीचा वाटतोय आहे की नाही?
नाही मी आलो बाची यांना आणि त्यांना भेटाया, बहिणीला भेटू म्हणलं.
हा हा
म्हणलं आता आलोच इड, मग इड सायकल मध्ये लगेच घेऊन टाकली.
हा बरं आहे बरं आहे, चांगलं.
त्याला काय फोन प्ले मारलं गेले पैसे ते.
हा ते पोरायला बी लांब पडते ना शाळा गावामध्ये.
आता ती मोठी पोरगी आठवीला आहे ना हो, अर्पिता.
हा बरोबर आहे. हा ना तिचा एक नंबर आला आता आहे ना.
हा म्हणूनच घेतली.
बरं आहे बरं आहे, चल.
जाऊ द्या पोरं मामाचं तर नाव काढतील.
हा मग काढतील ना.
म्हणशील मामा म्हणा दिवाळीला एक नंबर आला म्हणून तर सायकल घेतली.
बरं आहे बरं आहे बरं आहे,
अहो बहिणी भाषांना केलं ना कमी नाही पडत, तेच पुण्य.
बरोबर आहे. तेच करा पुण्य आहे की नाही? बरं आहे बरं आहे. जा मग, मग काय आता चालू आहे ऊस भर ना.
हा चाल देतो.
काय लाईट जाते येते, लाईटीचा भरोसा नाही इकडं.
अहो लाईटीचं काय झालं माहितीये का, लोड येत असेल लाईटी.
हा नाही या वर्षी ना पाणी पाऊस नाही, त्याच्यामुळं काय नुसतं 2-2 तास लाईट जाते.
अहो मी तर म्हणतो तुमच्या तरी बरं आहे, आमच्या टँकरनं पाणी येत आहे.
काय बोलते?
हो मग
आयला या वर्षी ना लयच अवघड काम बरं का,
लय अवघड, म्हणजे दिसता टँकर चालू आहे आता, लय अवघड झालं भाऊ.
लयच अवघड काम आहे या वर्षी. अजून पुढचे 6 महिने कसे जातील काय माहिती, आणि कुठं पडतो का ना पडतो.
काय त्याच काय निसर्गाच्या हातात आहे सगळं, आपल्या काय हातात.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरं आहे. मग काय आता आहे का नाही?
हा हा नाही चांगली गेली तुमच्या पायाच्या पुण्य.
दिवाळी कशी गेली मग? आमचं तर काय असेच दिवस चालले असेच.
आता तुम्हाला पाणी आहे.
आहे आहे पाणी आहे, पण लाईट नाही टिकत.
हा लाईट म्हणा भाऊ, रातचं लावून द्यायचं.
हो, रात्री वागायचं ब्यावे, रात्री शेळी खाल्ली माझी.
काय चावला
हा इथं बाहेर बांधेल होती, खाऊन घेतली.
या खाऊन घेत
मग रात्रीचं कुठं आहे की नाही असं आहे.
नाही नाही मग नका, मग ऊसाचं काम लय कठीण.
लय अवघड आहे.
मग जाऊ दे आता, ये बा बारी देऊ, मी येतो बा चिकन त्यांच्याकडून सायकल देऊ.
हा बरं बरं या,
हं मला जायचंय लगे.
लगेच जायचंय का?
हा ना मा मांग काम आहे.
बरं या, तिकडून आलं तर या चहा पाणी घ्यायला.
हा येतो येतो, चाल मग येऊ.
बरं बरं या. हा या या या. याला काय भाव झाले या? 12,000 रुपयाची सायकल आणली बाचीसाठी या पिनूनी. भाव काय झाले पण खतरनाक भाव झाले. माझ्या वडिलांनी 2002 मध्ये वाटतं 700 रुपयाची ॲटलस सायकल घेतली होती. कुठं ते 2002, आता हे 2023, लय महागाई झाली. चला थोडं राहिले पाणी भरायचं, बारा बदलून तरी येतो.
बाई न्यायला पर घरापर्यंत येत्या. हा आणि आणून द्यायला यांच्या हात झिजत्या, पाय झिजत्या पार. हा याला आणून देता येत नाही वस्तू. माय वस्तू मला घ्यायला बोलवलं बिनलाजी बाई. हा काय बाया झाल्या बाई, काय सांगाव.
चला आपण आता दुसरा गेम खेळू. तो
काय खेळायचं? हे किती भारी गेम आहे बघ ना, है ना?
हा हे डोंगर असणार, तू जर का डोंगराच्या खाली उतरली ना तर मी तुला आउट करेन, म्हणजे तू हारली.
काय सरकायचं
काय बिंदाळे नो, काय काम सांगितलं तुम्ही तुम्हाला?
भांडे घासायचे, धुणं धुवायचं, लादी पुसायची, सगळं करून आलोय आम्ही.
आम्ही काम
हा का?
हा.
अरे ना असे फलते निरोप आहे ना, मला देत नको जाऊ. हा ती बाई आपल्या घरातून पाईप घेऊन गेली. हा आणि तिला द्यायचं जीव आलंय, ती मला बोलून पाईप देऊ राहिली. हा मला वाटलं काय महत्वाचं काम असेल म्हणून बोलवलं असेल. पाहिलं ना बाया करतो कोडीच्या.
आता मला थोडी माहिती तुला पाईप घ्यायला बोलवलंय.
आपण एक गेम खेळतो.
मला म्हणे मम्मीला सांग म्हणे बोलवलंय म्हणून मी तुला सांगितलं.
अजिबात सांगायचे नाही असे निरोप मला. पहिले विचारायचं त्या बाईला काय काम आहे म्हणून, मग पुढची गोष्ट सांगायची मला. रिकाम टवळ्या बाया नुसत्या पाईप घेऊन जाते ना, आणून द्यायचं त्याच्या जीवा येते.
मग आता काय?
हा
अरे काय बांधा त्या?
काय रे दादा, सायकली
सायकल आणली.
आणली?
हा, अर्पिताचा एक नंबर आला ना आठवीला.
हा.
बघू.
मग हा, मग 12,000 रुपये कॅच लागली.
मग सायकल घेतली का अर्पिताला? काय बोलला?
12,000.
हो बाबू, 12,000ची घेतली?
मग
अरे एवढी महागाची काय घ्यायची?
जाऊ दे, तिला ना लांब पडत शाळा.
अरे पण तू आहे ना खरंच लय जुदाकार करतो पुरी मध्ये मावाल्या.
आता काय झालं तुझा?
हा,
मला का बरं नाही आणली सायकल?
तू एक नंबर आण, तुला घेतो.
माझा बी 2 नंबर आलाय ना.
तुझा 2 आला का?
मग
पण ती ना आठवीला एक नंबर आणला.
मग मी 6वीला 2 नंबर आणलाय ना.
आता सहावी किती पडली, एवढी एवढी सहावी, ती आठवी किती अवघड राहती, दहावी तिला आठवी बाई.
मग 8वी बी एवढी एवढीच आहे. बघ मला नाही आणली सायकल.
तू आहे ना एवढी चर चर करते ना, म्हणून तुला सायकल नाही आणली असं म्हणून म्हणते चरचर कमी कर.
नाही तुम्ही आरव, तू सुद्धा एक नंबर जर आणला तर मी तुम्हाला सायकल पुन्हा घेणार दोघांना.
हा घेशील ना?
मग
मग या वेळेस ना अभ्यास जास्त करा आणि एक नंबर आणा, मग मामा तुम्हाला सायकल घेते.
त्यालाच घ्या, मला नका घेऊ. मी तुमची नाही ना म्हणून त्यालाच घ्या, मला नका घेऊ.
अरे अशी काय कुचक बोला ती, तुला घेतो ना. पण मग ते बिचारीनं एक नंबर आणला, तिचं अख्खं महाराष्ट्रात नाव निघालं.
हा कुठं महाराष्ट्रात नाही, गल्लीतच निघाले.
अरे गल्लीत काय, आमच्या तिकडे पेपरला आहे.
चरा चरा बोलू नको, तुझी बहीण आहे ना ती.
मग मला का बरं नाही आणली सायकल?
हा गल्लीत नाव निघाले म्हणे, तू एक नंबर आण ना, मग तो कुठं कुठं नाव निघते ते पाय पहिलं.
पाय बरं, एक एक नंबर जर तुम्ही आणला दोघांनी तर तुम्हाला मी सायकल देणार.
पाय एक नंबर काढ पहिला.
मग मी काढत नाही का एक नंबर?
अरे माय पोर किती अभ्यास करती.
ती काय म्हणते, मी फक्त एक काढी ते
हा हा,
एक नंबर.
आणि तिने 12 काढती.
अरे 12 म्हणजे तिनं आज काय नाव कमावलं यार, पेपरला जाहिरात पाहिली मी, म्हणून म्हणलं अर्पिताला सायकल घ्यायचीच.
ओ मामा, मला एक चक्कर मारायचं आहे,
पेपर मध्ये नाव आलं.
हा हा, ये ना घे ना घे ना, तुम्हालाच आणली भाऊ.
चक्कर मारायचं आहे. तुम्हालाच नाही, तिला आणली.
आय चक्कर मारायचं आहे.
नाही मला मारायचं नाही, मी मारणार आहे.
सगळ्यात आधी मी चक्कर मारेन मग तू मार.
नाही एक काम कर, ऊस
नाही.
एक मिनिट, उतर उतर उतर.
त्यांना घालू तिच्या कधी तिला मारायचं.
अरे तू हाईट नाही पोहोचणार.
मी खेळणार नाही, मी खेळणार एक नंबर.
निक.
मी खेळणार आहे.
अरे
ए बाय, तुम्ही कुठून आला? माझी सायकल येते.
निघ निघ
उतर, माझी सायकल येते.
निघ.
उतर.
अरे तुझ्यासाठी नाही आणली ती, उतर वय जाय चक्कर मार वय.
वय चक्कर मारून ये, वय.
हा जा जाय जाय जाय, आम्हाला नको देऊ सायकल. हा खेळायला जाय.
पाहिलं ना अक्का किती बानट टांगाडी सुटली.
हा ना, बरं तिचे पाय पोचले पायंडल पर्यंत.
अरे पोचले म्हणजे तिला भाकर गोड नाही लागायची आता.
हा ना, आणि सायकल घेऊनच पळणार आता ती.
जाऊ दे, तिची आता शाळा उघडत. हा 22-24 ला काय मग तेव्हा तिला इडून 3 किलोमीटर जायचं.
हा, उघडणार आहे ना. हा.
मग घेतली <clears throat> घेऊन आलो.
मग आम्हाला काही एक किलोमीटर जायचंय का?
बरं बरं.
आम्हाला बी 3 किलोमीटर जायचंय ना, आम्हाला का पण नाही आणली सायकल?
अरे तुम्हाला दोघांना बस आहे, तस तिला बस होती का? ती मैत्रिणी संग जायची मांग सायकल बसून, माहिती
ही ना, ही लय कुईनी.
कोणी काय जळकाय
जळकाय ते म्हणून असं आहे ती.
दुसऱ्याला घेतल्यावर ना माझं मन जळतच, मग जसं मला घेतल्यावर दुसऱ्यांचं जळत.
तू गप्प बसा, लय बोलत तू. झाडू खालीच हाणीन घरात. चल तू त्या पायपा खालीच हाणी ते तुला मी.
तू मलाच मार.
हा, गप्प बस म्हटलं ना.
नाही ती,
मोठे माणसं बोलत असं मध्ये मध्ये नाही बोलायचं. चारा चारा.
नाही नाही ती रट्टे खायच्याच मार्गावर आहे ती.
ती सारखी रट्टे खाती.
तुम्ही बी मला मारच खाऊ घाला.
आरव अर्पितापेक्षा तीच रट्टे खाती.
तुम्ही मार खाऊ घाला म्हणजे तू बोलती किती? अरे तू आई आहे ती,
मग तुम्ही बी माझे मामा आहे ना, मग मला का बरं नाही आणली सायकल?
तुला का बरं नाही आणली? तुम्ही एक नंबर आणा सांगितलं काय? हा बाय काय म्हणते ना, एक नंबर आणि दे 100 तुमच्यासाठी घेणार.
फक्त म्हणा तुम्ही.
म्हणा म्हणजे तिला तर आणू दे.
ती नाही म्हणली ना म्हणून तुम्ही तिला घेऊन दिली. मी किती वेळा म्हणले ना म्हणून.
अगं एक सायकल आली तर तिघ जण चालू शकता ना तुम्ही?
ती चालू देणार आहे का?
मग
आताच कशी म्हणली नका खेळू माझी सायकल आहे.
मम्मी मम्मी, मला बी सायकल घ्यायची आहे.
तुला सायकल घ्यायची? अय दादा, हे काय आता लोड ना लावून दिला मामा, अगं बाजूला झाला तू आता.
काय
त्यांनी ना घेऊन दिली ना, तू घेऊन द्यायची मग मला पण.
हा, माझ्या पैसे तर उतू चालले बाई.
हा मग
कधी तुला सायकल घेऊन देईन मी आता तुला.
कधी काय घेऊन दिलंय का? सगळं तिलाच घेऊन द्या त्या.
शहाणे गप्प बसा, चरचर बोलू नको.
अय मम्मी, मला बी मी शाळेत एक नंबर आणून मी लय अभ्यास करीन.
ए, लय अभ्यास करशील ना, एक नंबर आणशील शाळेमध्ये, मग तुला सायकल घेते मी.
हा. हा.
हा, जा तुझा एक नंबर येईन ना तेव्हा मी सायकल घेईन तुला.
हा.
हा, आणि छोटीच घे ना.
एवढी घे.
नाही, छोटी घेते दीदी पैसे.
नाही, एवढी.
एवढी मोठी पाय पुरण का तयारी पायंडल पर्यंत?
मग पुरण ना.
तू आता गप. ऐ गंगू, धर हा पाईप आहे ना, गोठ्यामध्ये ठेव आणि मग आम्हाला चहा ठेव वय.
हा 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 बर.
आणि मी पण पाणी आणतो.
हा वय.
पाय तोय पोरं लय हुशार झाले.
ते एकीला सायकल घेतली ना, दोघाला ऑटोमॅटिक अक्कल आली पाहिजे बरं.
आणि मग तसे राहतच ते.
मग
हे म्हणतं मी एक नंबर आणतो, ते म्हणते मी एक नंबर आणते. काय
बरोबर आहे. त्या निमित्ताने अभ्यास तरी करीन. दिवाळीचा अभ्यासच नाही केला या पोरांनी.
हा का?
नाही, सारखे खेळ मांडलाय.
मग तू काय पाहत होती त्यांना बसवायचा अभ्यास?
अरे मारू मारू माझा हात दुखायला लागले या पोरायला.
हात दुखायला लागले का? असं तर चालतंय का? असं पास झाले तरच यांना सायकल घे.
नाही आता ते तोवर राहिलं, ते पास झाले का एक नंबर आणला का तूच सायकल घेऊन ये दोघायला पण.
पण मी घेतो, मी घेतो चाल, पण अभ्यास शिकव.
हा काय रे दादा, सायकल कुठे घेतली?
सायकल.
सायकल कितीला पडली रे?
हा. ए ही 12,000 बस.
खरंच 12,000ला?
मग काय तिचं टायर काय मागे अक्का रुंद केवढलंय.
अरे बाबा 12,000 मध्ये दोन आल्या असत्या.
काय दोन करती, पण ती सायकल कोणची रनिंगची सायकल आहे.
रनिंगची सायकल आहे.
मग तिला पाठी चालवायला अशी डांबराला पाय किती पळती ती सायकल.
हा मी आता तिच्या सकाळची शाळा राहते ना, मग ती सकाळीच घेऊन जाईन शाळेत.
हा मग तिच्या व्यायामाच्या दृष्टीनं घेतली.
बरे बाई, तो तरी सोय केली तिची काहीतरी. तुझ्या बापाला तर बोलू बोलू थकले होते मी. आता पुरीला सायकल घ्या. या दोघांचं काय नाही, यांना हाय बस इथे घ्यायला इथपर्यंत.
हा बरोबर आहे.
रस्त्यावर उभे राहिले का मग बसमध्ये जाते हे दोन्ही पोरं, पण तिच्याला हाल होत होते रे.
हा इडा ना नाही तिची त्याच्याच मुळे घेतली.
हम्म
मी ती एक दिवस आलो ना मधी, तेव्हा ती तिच्या मैत्रिणीच्या सायकल गेली.
हम्म
मलाच तिला कस तरी वाटलं, पण जेव्हा तिचं ते पेपरला पाहिलं ना मी, त्या आईला म्हणलं अर्पिताला आता दिवाळीला सायकलच घेतो.
हा हा ना.
घेऊनच आलो.
काय रे सायकल घ्यायला पैसे कुठून आले?
पैसे ना अशाच ऊस गेला आपला थोडा.
ऊस गेला का? किती बेगी होता?
बिगा बरंच होता.
बिगा बरं.
हा आणि त्या ऊसाचे आले मला 25-26 हजार आले.
हा का?
ना मग म्हणलं जाऊ दे, अरे बहिणी बाच्यांदा केल्यावर कोणचं मला कमी पडेल, उलट अजून देव बसता देईल मारणाची.
ते ए ऊसाचे पैसे एवढे कमी आले तुला आणि त्याच्यात तू 12,000 नुसते सायकलीमध्ये घातले.
अरे जाऊ दे, मला देव कुठे देणारच आहे.
हा बरं जाऊ दे.
हा
बाई दादा कशी बरे का?
हा टाका टाकी.
हा
मग दादाला दोतार घेतलं, बंडी घेतली, मग कोपऱ्या, मग टोप्या सुद्धा, मफरल बिफरल जर्किंग सुद्धा घेतलं थंडीच.
हा हा का? कोपरे घेतले का? हा टोप्या घेतल्या का? मफलर बाई मग दादाला तर मस्त तयारी करून आणले.
हा मग टक केला दादा दिवाळीला निसता सजूनच तुला.
हा बाईला काय केलं?
बाईला डोरलं केलंय.
डोरलं? फक्त डोरलंच केलं का?
डोरलं केलं, लुगडं घेतलंय, ते पद्धतीनं घेतलं.
कितीचं घेतलं बाईने लुगडं?
बाईनं दोन काडीचा हजाराला बसलं.
अरे बापरे, एवढं महागच.
आणि मग आता जाऊ दे, वर्षाची दिवाळी, त्यांनी आपल्याला जन्म दिलाय, त्यांचं पालन पोषण केलंच पाहिजे.
दादा तू तर लय दिलदार नाही आला रे.
जाऊ दे मग, हे बाय पैसा आला का दिलदार होतोच.
मग मला 4,000ची साडी घेतली असेल तर.
का रे अक्का, तो नुसती साडीच मागितली ना, दुसरं काही नाही ना मागितलं.
हम्म. नाही ना,
मग तुला किती केवढी साडी घेऊ
मला काय साडी बिडी नको आहे, मला फक्त आहे ना 2 ग्रॅमचे मनी कर.
मग? हा करतो, मनी करतो, साडी तर तेवढेच जातील, मग असे मनी केल्यानं गळ्यात राहतील.
हा
ओय मम्मी, ती अर्पिता पडली.
तिचं तंगड मोडलं.
सायकलीवर पडली?
हा.
कुठे पडली?
त्या याच्यापाशी ते मोटर आहे का, ती मोटर बसविली आपण नवीन, तिथं पडली.
हा हा हा. बाई, दगडावर पडली का खाली पडली?
नाही, खाली पडली अशी.
दाद्या, तर सायकल आणलं पण पुरी उद्घाटन केलं वाटतं सायकलीचं.
उद्घाटन म्हणजे केली बुवनीच ती ना आपली.
हा, चाल बरं, पाहू तरी कुठं
चल.
चाल चाल.
लागलं कुठं नाही या पुरीला.